शेवगाव गेवराई मार्गावरील एका हॉटेलजवळ रविवारी दुपारी गोळीबार झाला होता. या प्रकरणात शेवगाव पोलीस ठाण्यात जखमी युवकाने दिलेल्या फिर्यादीवरून पिन्या कापसे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गंभीर जखमी युवकाचा सोमवारी दुपारच्या सुमारास पुणे येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. अर्जुन संजय पवार असं उपचारादरम्यान मृत्यू झालेल्या युवकाचं नाव असून तो मूळचा या प्रकरणात यवतमाळचा रहिवासी आहे. याबाबत राजेश गणेश राठोड त्याच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आली आहे. अर्जुन पवार आणि राजेश राठोड हे दोघे गुरुवारी शेवगावला आले. त्याने पाथर्डीजवळील एका शेडमध्ये त्यांना सोडले. तेथे चौघे मुक्कामी राहिले. शुक्रवारी संदीप मच्छिंद्र पवार याने मोबाईलमधील फोटो दाखवत हा पिन्या कापसे असून त्याला संपवायचे असं सांगितलं होतं. शनिवारी दिनांक दोन मार्च सकाळी संदीप पवार हा मुक्कामाच्या ठिकाणी आला. दोन पिस्टल आणि तीन कोयते दाखवून स्वतःजवळ ठेवले. त्यानंतर सर्व चौघे दोन वेगवेगळ्या मोटारसायकलवरून शेवगाव येथे गेले. कापसे न सापडल्याने पुन्हा पाथर्डीला परतले. रविवारी संदीप आणि अनवर हे पाथर्डीला आले. यातील संदीप याने एक पिस्टल गणेश तर दुसरे डीके याच्याकडे दिले. त्यानंतर पिन्या कापसे शेवगाव येथील हॉटेल शुभम शेजारील रसवंतीगृह येथे बसलेला असल्याचे सांगितले. ते सर्वजण दुचाकींवरून तेथे पोहोचले. दुपारी दीडच्या सुमारास डीके याने पिस्टलमधून फायरचा प्रयत्न केला. तसेच गणेश यानेही त्याच्याकडील पिस्टल काढून दोन राऊंड फायर केले, परंतु ते पिन्या कापसे याला लागलेच नाहीत. त्यानंतर सर्वजण तेथून जात असताना पिन्याने एका दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. अर्जुन पवार, राजेश गणेश राठोड हे पिन्या कापसे याला मारण्यासाठी शेवगावला आले होते. त्या दोघा युवकांच्या बंदुकीचा नेम चुकल्याने तो वाचला. त्यानंतर कापसे याने मारण्यासाठी आणलेल्या युवकांनाच बेदम मारहाण केली. दरम्यान या हाणामारीत कापसे देखील जखमी असल्याने त्याच्यावर नगर येथे वैद्यकीय उपचार सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले.